जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून जीवित नोंदणी असणाऱ्या बांधकाम कामगारांसाठी महाराष्ट्र बांधकाम कल्याणकारी मंडळातर्फे बच्चे सावर्डे येथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जनता पार्टीच्या महिला प्रदेश सचिव डॉक्टर स्वाती पाटील होत्या. राजमाता बहुउद्देशीय महिला मजूर सेवाभावी संस्था मलकापूरतर्फे बांधकाम कामगारांसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. यावर्षी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा माधुरी अशोक देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास प्रमुख उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि धन्वंतरी पूजन करण्यात आले. भारतीय जनता पार्टी सचिव डॉक्टर स्वाती पाटील यांनी उपस्थित सर्व महिलांना मार्गदर्शन करून महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. डॉक्टर निलेश ढगे यांच्या मार्गदर्शनाखाली या आरोग्य शिबिरामध्ये सोनोग्राफी तसेच सर्व प्रकारचे औषधे तसेच ब्लड टेस्ट चेकअप इत्यादी सुविधा लाभार्थी कामगारांना उपलब्ध करून देण्यात आल्या. या शिबिराचा 400हून अधिक कामगारांनी लाभ घेतला. या शिबिरासाठी माननीय कामगार आयुक्त विशाल घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष माधुरी देसाई, दीपाली कापसे, ज्योती बच्चे, तेजस्विनी जगताप, सुनीता कापसे, सरिता कांबळे, सीमा जगदाळे, निसर्ग बच्चे यांचे सहकार्य लाभले.
माधुरी अशोक देसाई, राजमाता महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संस्थापक अध्यक्ष आणि माझे सर्व पदाधिकारी यांच्यामार्फत बच्चे सावर्डे थेरगाव येथे आज महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही महिलांकरता आरोग्य शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये महिलांना आम्ही ब्लड टेस्टपासून आरोग्याच्या ज्या काही सुविधा आहेत त्या आम्ही मोफत देणार आहोत. त्यात सोनोग्राफी असेल, एक्सरे असेल किंवा अन्य प्रकारचे कसलेही छोटी मोठी ऑपरेशन असेल, या सुविधा आम्ही मोफत देण्यासाठी बांधकाम कल्याणकारी योजनेमार्फत हा कार्यक्रम येथे राबवण्यात आलेला आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.